नाश्ता असो किंवा मग टिफिन, मस्त असा बनतोय आलू मटारचा पराठा. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, मराठवाडा किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये मस्त असा मी गुबगुबीत आणि भरपूर लेअरवाला खुसखुशीत असा आलू मटारचा पराठा बनवलेला आहे. हा पराठा बनवण्यासाठी खूप सोपा आहे आणि भरपूर अशा टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर जर तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करताना सगळ्यात अगोदर इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेली आहे 2 कप आपण इथं गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच टाकून घेतोय 1 कप मैदा. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा कप बेसन पीठ, 1 चमचा त्यामध्ये टाकून घेतलेला आहे तेल आणि चवीनुसार त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. तर हे सगळं पीठ आता व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी न टाकता अगोदर याला तेल सगळं पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, पराठा हा भरपूर असा खुसखुशीत आणि लेअरवाला बनतो. तर इथे बघा, या पद्धतीनं यामध्ये मी थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ मळून घेते. पीठ मळत असताना नेहमी एकदम यामध्ये पाणी न टाकता थोडं थोडंसं पाणी करत पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे पराठा खूप छान मस्त खुसखुशीत बनतो. जितकं आपल्याला घट्टसर असं पीठ मळता येईल तेवढं मळून घ्यायचं. तुम्ही जर म्हणजे असं पीठ घट्ट जर मळून घेतलं तर पराठा मस्त होतो. आता इथं आपलं पीठ पूर्ण मळून झालेलं आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे 1 चमचा तेल आणि व्यवस्थित आता हाताची मुठी करून हे पीठ आपण मळून घेतोय. यामुळं काय होतं, कुठलाही तुम्ही कणकेचा पदार्थ बनवत असताना तो खुसखुशीत होतो आणि भरपूर अशा त्याला लेयर्स येतात. इथं बघा, पूर्ण आता हे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता सेट होण्यासाठी आपण एक 10 ते 15 मिनिट ठेवणार आहोत. आता इथं आपण तयारी करणार आहोत सारणाची. त्यासाठी आपल्याला वाटण बनावं लागणार आहे. त्यासाठी इथं छोटा मिक्सरचा जार घेतलेला आहे. एक 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, भरपूर अशी कोथिंबीर, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा टाकून घेतलेला आहे जिरं. आता या जे आपण व्यवस्थित अशी जाडसर पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता फोडणी देण्यासाठी इथं मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी टाकून घेते 2 चमचे तेल. तेल आपलं व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जिरी मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे पाव चमचा जिरं आणि पाव चमचा त्यामध्ये टाकून घेतोय मोहरी. जिरी मोहरीची फोडणी यामध्ये टाकल्यानंतर काय होतं, मस्त अशी फोडणीचा जो आपण पदार्थ बनवत आहोत तो चविष्ट लागतो. आता बारीक क्रश करून घेतलेला एक अर्धी वाटी आपण इथं कढीपत्ता वापरलेला आहे. कढीपत्ता हा म्हणजे पूर्ण अक्का न टाकता काय करायचा, छोट्या छोट्या पीसेसमध्ये कोथिंबीरीप्रमाणे कट करून घ्यायचा आणि तो फोडणीमध्ये टाकायचा. आता इथं आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सुद्धा आता कढीपत्त्याबरोबर आणि जिरी मोहरीच्या फोडणीबरोबर व्यवस्थित आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. फोडणीच्या पदार्थामध्ये नेहमी कोथिंबीर आणि कढीपत्ता हा थोडासा जास्तीचा वापरायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर पण बसतो आणि तो पदार्थ खाण्यासाठी सुद्धा छान लागतो. आता इथं टाकून घेतलेली आहे पाव चमचा हळद, चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि यामध्येच आता आपण टाकून घेतोय वाफलून असा घेतलेला एक वाटी मटार. इथं बघा तुम्ही म्हणजे हव्या त्या प्रमाणात तुम्हाला जितके पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही यामध्ये मटार वापरू शकता. आता इथं आपल्याला मटार वाफलून घेतल्यामुळे जास्त काही वाफवत बसण्याची किंवा परतत बसण्याची आवश्यकता नाही. एक मॅशर घेऊन आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. मी इथं भिजवलेला मटार वापरलेला आहे. तुमच्याकडं ओल्या शेंगाचा असला तरी चालेल किंवा मग फ्रोझन मटारसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकताय. आज आपण मिक्स असे आलू म्हणजे मटारचे पराठे बनवत आहोत. आता इथं बघा व्यवस्थित असं हे सगळं मॅशरनं मी व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. आलू मटारचा मिक्स पराठा खूप छान लागतो खाण्यासाठी. आता इथं वाफलून घेतलेला आपण आलू एक कप टाकलेला आहे. समप्रमाणात दोन्ही पण घ्या किंवा जास्त कमी घेतलं तरी छान लागेल किंवा नुसता तुम्ही आलूचा किंवा मग नुसत्या मटारचा बनवला तरी तुमच्या आवडीनुसार चालेल. आता दोन्हीही सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे मॅशरच्या साहाय्यानं. दोन्हीही इथं पदार्थ आपण वाफलून घेतल्यामुळे जास्त काही आपल्याला परतत बसण्याची आवश्यकता नाही. एक 5 ते 10 मिनिटात व्यवस्थित सगळं हे एकजीव होतं. आता भरपूर अशी वरतून टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थ अतिशय खायला मस्त लागतो. आता इथं मी एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित हे सगळं मिश्रण परतून घेतलेलं आहे या पद्धतीनं. आता इथं आपण काय केलेलं आहे, जे मळून घेतलेलं पीठ होतं त्यावरती एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित सगळं हे मळून घेतलेलं आहे या पद्धतीनं. इथं बघा या पद्धतीनं हे सगळं पीठ मी हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मळून घेते एक 5 मिनिट. तेल लावल्यामुळं काय होतं, व्यवस्थित सगळं पीठ छान असं मळलं जातं. तुम्ही इथं दाखवल्याप्रमाणे मी डिशमध्ये हे सगळं मळून घेतलेलं आहे आणि दाटसर अशी कणिक आपण मळून घेतल्यामुळे आपला पराठासुद्धा अतिशय खुसखुशीत आणि म्हणजे भरपूर अशा लेअरनं गुबगुबीत बनणार आहे. आता जे आपण वाटण बनवून घेतलं होतं सारण, ते व्यवस्थित मी थंड करून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथं आपण छोटाशी म्हणजे कणकेची एक गोळा घेऊन त्याची पारी बनवून घेणार आहोत.
paratha हा थोडासा कणिक जास्त म्हणजे घ्यायची आणि सारणसुद्धा जास्तीचं वापरायचं. त्यामुळं काय होतं, paratha हा पातळ न बनवता असा गुबगुबीत बनवायचा, त्यामुळे खाण्यासाठी सुद्धा मस्त लागतो. आता जितपत आपण कणिक घेतलेली आहे तितपतच आपण जे सारण बनवलेलं आहे त्याचं इथं मी सारणाचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचा उंडा बनवून घेतो त्या पद्धतीने इथं हे सारण या पारीमध्ये टाकून घेतलेलं आहे. पूर्ण आता दाखवल्याप्रमाणे प्रेस करून घ्यायचं आणि व्यवस्थित ही पारी बनवून घ्यायची. तुम्ही जितकी कणिक घेतलेली आहे तितकंच जर हे सारण यामध्ये टाकलं तर paratha मस्त असा गुबगुबीत आणि खुसखुशीत बनतो. आता आपल्याला थोडंसं याला पीठ लावून हलक्या हातानं हा मळून घ्यायचा आहे. या पद्धतीनं paratha हा नेहमी लाटून घेत असताना नेहमी हलक्या हातानं लाटून घ्यायचा, त्यामुळे काय होतं तो व्यवस्थित लाटला जातो आणि जे आतलं सारण असतं ते अजिबात बाहेर येत नाही, फुटला पण जात नाही. नक्की तुम्ही या पद्धतीनं Marathwada Kitchenच्या पद्धतीनं आलू मटारचा paratha करून बघा, खूप सोपा आहे आणि रेसिपी ही नेहमीप्रमाणेच भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि या पद्धतीने नक्की तुम्ही paratha बनवून बघा. इथं बघा जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळसरही नाही असा बनवून घेतलेला आहे. आता इथं मी एक डोशाचा पॅन घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. काय होतं, तेल लावून घेतल्यानंतर paratha हा खरपूस भाजला जातो. आता तुम्ही इथं तेलाऐवजी बटर, तूप, तेल काहीही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपला तवा गरम झाल्यानंतर त्यावरती टाकून घेतलेला आहे आपण हा paratha लाटून घेतलेला आणि खालची बाजू याची भाजल्यानंतर आपण वरतून याला लावून घेतलेला आहे ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल. तर आता दोन्ही पण साईडनं आपण खरपूस असा हा paratha भाजून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, Marathwada Kitchenच्या रेसिपीज नेहमीच कमीत कमी साहित्यात पण खाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशा चविष्ट असतात, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करून बघत जा. आता इथं बघा खरपूस दोन्ही पण साईडनं मस्त असा आपला paratha भाजून घेतलेला आहे. आता आपण काढून घेतोय एका डिशमध्ये. तर तयार झालेला paratha आपण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर इथं मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे paratha बघा किती छान असा गुबगुबीत आणि कलरसुद्धा अतिशय मस्त असा आलेला आहे. गरम गरम पराठ्याबरोबर ती बटर, तूप जर तुम्ही घेतलं तर paratha मस्त असा खाण्यासाठी चविष्ट लागतो. हा paratha तुम्ही म्हणजे सॉस, दही किंवा एखादी दही चटणी याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. नक्कीच खाण्यासाठी मस्त असा लागणार आहे. तर मैत्रिणींनो, नवीन जर असाल, सबस्क्राईब माझ्या चॅनलला आणखीन केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या Marathwada Kitchenमध्ये बनणाऱ्या रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मग भेटू आपण उद्या 1 वाजता अशीच छान काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.